Kolhapur शहरातील सत्ताधारी नेते मंडळींनी मोठा गाजावाजा करत शहराच्या विकासासाठी 100 कोटी, 25 कोटी असा निधी आणून विकास कामाचे उद्घाटन ढोल ताशा वाजवत केले. पण या पावसाळ्यातच शाहूपुरी पहिली गल्ली, दुसरी गल्ली, बीटी रोड ते बागल चौक मेन रोड या रस्त्याची दुरावस्था काय आहे हे संपूर्ण कोल्हापूरकर आणि बाहेरून येणारे पर्यटकांच्या तोंडातून खड्डेपूर Kolhapur असे उद्गार येत आहेत. खड्ड्याची प्रतिकात्मक पूजा करून आंदोलन केले. आयुक्तांच्या माध्यमातून कोल्हापूरची प्रगती नव्हे अधोगती झाली. सदर रस्ते कामात झालेला भ्रष्टाचार समोर आणून इंजिनियर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी समस्त जनतेच्या वतीने करण्यात आली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संजय पटकारे, रवी चव्हाण, अमर पाटील, दर्शन मंडपे, तुषार चव्हाण, ओमकार पाटील व डीडी ग्रुप इतर पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क 9765728337.